मध्ये मान्य I G sir Sunil Phulari sir आज करमाळा शहरामध्ये आलेले आहे. त्यांचं अ, सत्कार सगळ्या नागरिकांनी आज केलेले आहे. अ, सरांचं राष्ट्रपती अ, पदक त्यांना भेटलेले आहे. अ, तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार तेरामध्ये जे मेरिटोरियस सर्व्हिस सरांना भेटले होते, अ, ते लगभग शंभर लोकांना भेटते. नंतर अ, त्यांच्या शंभर लोकांमध्ये फक्त एक पंधरा लोकांना जे प्रेसिडेंट मेडल भेटते. तर अ, सरांचं अ, हे एकदम अ, जे क्रीम आहे ते पोलीस डिपार्टमेंटमध्ये ते फक्त त्यांना भेटते आणि अ, फक्त महाराष्ट्रामध्ये सर सहा लोकांना भेटते सर प्रत्येक वर्षी, चार लोक चार लोकांना भेटते. तर ते अ, खूप अ, जे जे आहे ते व्हॅल्युएबल आहे, तर तसं हे मेडल आहे. आणि सर ऑलरेडी सगळ्यांनी सांगितलं की सर अ, चंद्रपूरला होते, गडचिरोलीला होते आणि वे विविध अ, सगळं एक्सपिरियन्स सायबरचं डिपार्टमेंट, क्राईमचं विषय असतील, सगळ्यांना अ, सरांना खूप खूप नॉलेज आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की मी चार्ज घेतल्यानंतर इलेक्शन्स होते, लोकसभा इलेक्शन नंतर आता विधानसभा इलेक्शन्स होते आणि खूप इश्यूज होते, लॉ अँड ऑर्डरचे इश्यूज होते, अ, बरेचसे सण उत्सव आले आणि त्याच्यामध्ये सरांचं खूप अ, बारीक बारीक सूचना असतात आणि एक सूचनानंतर सर आम्हाला वेळ देतात की हा तुम्ही एवढं सूचना अ, दिलेले आहे, त्याचं वेळ पण देतात, त्याचं खूप मार्गदर्शन पण करतात. आणि अ, त्याच्यामध्ये आम्हाला सर तुमच्या मार्गदर्शनाखाली इलेक्शन्स खूप छान प्रमाणे पार पडलं. आणि अ, नंतर अ, बरेचसे लॉ अँड ऑर्डर्स इश्यूज होते, तेही अ, सरांच्या मार्गदर्शनाखाली अ, ते सगळं हँडल झाले व्यवस्थित. अ, आणि आता सरांच्या अ, मार्गदर्शनाखाली जे रेंजमध्ये अ, आणि ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये जे शंभर दिवसाचा सी एम साहेबांचा प्रोग्राम आहे, प्रत्येक पोलीस स्टेशन अ, साफ सुथरा असायला पाहिजे. तुम्हाला आता पोलीस स्टेशन गेल्यानंतर अ, दिसून येते की मुद्देमाल गाडी पडून होते, आता ते गाडी सगळं व्यवस्थित लावून अ, ठेवलेले आहे. अ, जे अ, प- करमाळा पोलीस स्टेशन आणि सगळं ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये अ, जे मुद्देमाल डिस्पोजल आहे अ, ते अ, खूप वेगाने होत आहेत. आणि अ, बरेचसे क- किमती मुद्देमाल म्हटलं तर ते तुमचं मंगळसूत्र असतील, गाडी असतील, अ, जे रिकव्हरी होतात ते रिटर्न होत नाही, अ, तेही अ, आता रिटर्न होत आहेत. अ, जे कंप्लेंट असतील त्यांना अ, लवकरात लवकर द- द्यावी असं सरांचं खूप टार्गेट आहे. नंतर अ, निर्भया पथक पूर्ण रेंजमध्ये अ, आहे. अ, इथंही करमाळा डिव्हिजनमध्ये अ, महिला अधिकारी आणि त्यांना अ, गाडी दिलेली आहे त्यांच्यासाठी सगळं न- अ, वस्तू म्हटलं तर त्यांच्याकडे कॅमेरा, त्यांच्याकडे लॅपटॉप, त्यांचं प्र- शाळेमध्ये जाणे, त्यांचं व्हिजिट्स ठेवणे, नंतर अ, प- तिथं तक्रार पेटी ठेवणे, तक्रार आल्यानंतर त्याच्यावर अंमलबजावणी होणे, हे सगळं सरांचं खूप बारीक लक्ष असते. नंतर सायबर क्राईम, आता तुम्ही अ, मोठं सायबर फ्रॉड झाले असं अ, दिसून येत नाही. सरांचं अ, हे असते टार्गेट असते की कुठेही छोटा मोठा अर्ज झालं अ, तरी त्याचं लक्ष द्यायला पाहिजे. तक्रार निवारण दिन आम्ही सुरू केलेले आहे. अ, त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं तक्रार जे होते सर पेंडिंग, आता पाच हजारचं वरती आम्ही हे अ, एक शंभर दिवसाचा प्रोग्राममध्ये काढलेले आहे, अ, जेणेकरून जे नागरिकांना अ, जे समाधान व्हायला पाहिजे. आणि आता तुम्ही सांगितलं की ते पोलीस आणि पब्लिकचं जे गॅप असतात, ते पोलीस म्हटलं तर ते कोणी भेटत नाही, कधी आमच्या गावामध्ये येत नाही, आम्हाला सामान्य लोकांना अ, भेटायला वेळ घ्यायला लागते. असं हे जे गॅप आहे ते कमी करायला अ, खूप प्र- प्रयत्न चालू आहे पूर्ण रेंजमध्ये. अ, मी सांगू इच्छितो की सरांचं रेंज रेंजचं ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये परफॉर्मन्स खूप चांगलं आहे. अ, तस अ, तसंच अ, बाकी community policing R P C वरती जे वचक ठेवणे त्यासाठी आम्ही पहाट प्रोग्राम उपक्रम सुरू केलेले आहे सर. त्या- आणि ऑपरेशन परिवर्तन ऑलरेडी आहे. अ, जे गुन्हेगार असतात त्यांना कसं गुन्हे परत नाही करायला पाहिजे आणि अ, त्यांना क- कसं गुन्हेगारातून अ, एक मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी पारधी अ, समाज असतील आणि बाकी इतर लोकांचं अ, विविध लोकांना अ, मार्गदर्शन करून जे विविध ग- सरकारी योजना आहे त्यापर त्यांच्यापर्यंत पोहोचतील असं सगळं नियोजन ठेवलेलं सर.
हॅलो. येतो म्हणले. हो हो, पाठवलं, येतो म्हणले ग्रुपवर आहे. येतो म्हणले, त्यांचा नंबर कुरुंदवाडी मार्गे पंढरपूरला जावा. येतो म्हणले. हो, बोललो मी साहेबांना. हो, हो.
आणि अ, सगळ्यां सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. सगळं पोलीस अ, पाटील, सगळं नागरिक, अ, तुम्ही अ, इथं आलेले आहे, पत्रकार आहे, अ, सामाजिक अ, सेवे करणारे लोक इथं उपस्थित आहे. अ, खूप खूप अ, आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.